आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. पट्टणकोडोलीतील लाचखोर ग्रामसेवक संभा शंकर कांबळे याला आज शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयामध्ये हजर केलं असता अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणातील दुसरा संशयित गटविकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर याच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पट्टणकोडोली इथं दोन हजार सतरामध्ये स्ट्रीट लाईट बसवणाऱ्या मक्तेदाराचं थकीत बिल देण्यासाठी ग्रामसेवक संभा कांबळे यानं पंचवीस हजाराची मागणी केली होती. लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून पंधरा जानेवारी रोजी कबनूर इथं लाच स्वीकारताना कांबळे याला रंगेहात ताब्यात घेतलं. दरम्यान थकीत बिल देण्यास सांगण्यासाठी हातकणंगलेचे गटविकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर यांनीही पंचवीस हजाराची मागणी करून मक्तेदाराकडून दहा हजार रुपये स्वीकारल्याचं तपासात स्पष्ट झालं आहे. त्यामुळे धरणगुत्तीकर याच्या विरोधातही शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लाच लुचपत प्रतिबंध विभागानं गुन्हा दाखल केला आहे. पोलीस धरणगुत्तीकर याचा शोध घेत आहेत. आज ग्रामसेवक कांबळे याला न्यायालयानं अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.